स्वतःच्या तत्वाची गद्दारी करणार आहे असं देखील त्यांनी सांगितलं.
त्यांना बोलायला काहीच उरलेलं नाही असं देखील ते म्हणाले.
आता काय आहे की मी त्यांना कायम डॉक्टर जितेंद्र आव्हाड नकलाकार कलाकार म्हणत असतो. ज्यावेळेला बदलापूर येथील त्या बालिकांवर जो दुर्दैवी अत्याचार झाला याचा निषेध करण्यासाठी गांधी उद्यानामध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर ते बसले होते. ज्यांच्या स्वतःवर एक ऑडिओ क्लिप काही दिवसापूर्वी बाहेर आली आणि मनसेचे संदीप देशपांडे यांनी मागणी केली की झालेल्या संपूर्ण प्रकारावर एस आय टी बसली पाहिजे, याबद्दल ते काही बोलत नाहीत. त्याबद्दल त्या भगिनीबद्दल कुठल्या शब्दांमध्ये त्यांनी शब्दप्रयोग केले हे ऐकायला देखील लाज वाटते. आणि ज्या मुंब्र्यामध्ये नुकतीच काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद रिदा रशीद यांनी घेतली होती आणि त्यांच्यावर खोटा पॉस्को, खोटी पीटाची केस करण्यामध्ये जे बावीस आरोपी कोर्टाने निर्देशित केलेले आहेत त्याच्यामध्ये सातव्या किंवा आठव्या नंबरवर जितेंद्र सतीश आव्हाड हे नाव आहे. त्यामुळे फार त्यांनी राष्ट्रवादीबद्दल बोलू नये. माझी तर ठाणे पोलीस आयुक्तांना मागणी आहे की कोर्टाचे निर्देश आहेत असं माझ्या वाचनामध्ये आलं, ऐकण्यामध्ये आलं, असे जर निर्देश असतील एफ आय आर करायचे तर पोलीस ठाणे पोलीस गप्प का आहे? त्या बावीस लोकांवर कुठल्याही प्रकारची कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब का करत नाहीयेत?